किंवा जो गोळीबार झाला त्या गोळीबारामध्ये जो विकी गुरचळ आणि जो कोणी माणूस, जे दोन माणसं पकडले गेलेले आहेत आणि जे पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे, त्यातला जो गुरचळ आहे हा गुरचळ यांच्या नाडगावच्या मिरवणुकीमध्ये, यांच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये सामील होता. मी आमदारांना पहिला प्रश्न विचारला होता की याचा आणि तुमचा काय संबंध आहे, ज्याला गोळीबारामध्ये पकडलेला आहे, तुम्हीच तर गोळीबारासाठी प्रयत्न केले नाहीत ना, हा तुमच्या बरोबर आहे का? याचा खुलासा आमदारांनी केला पाहिजे. माझ्याकडे ते व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, ते व्हिडिओ रेकॉर्डिंग मी मीडियाला पण दिलेलं आहे. तो खुशाल यांच्या याच्यामध्ये फिरतो आणि दुसऱ्या दिवशी तोच गोळीबार करतो आणि पकडला जातो. याचं काय आहे? गुहीत काय आहे, तर गुपित काय, याचा वर खुलासा का करत नाही? मारामारी गुंडगर्दी ही माझे नाही, माझा पिंड नाही. मी.
त्या रॅलीचे व्हिडिओ फुटेज तुम्हाला दाखवलं, बोल रेटून बोल पण खोटं बोल, कारण हे तीस वर्षापासून खोटं बोलणारी मंडळी आहे. त्यामुळे ती रॅली बघितली का तुम्ही? त्या रॅलीत मी दिसतोय का तुम्हाला? आणि जो तो त्याचा हे केला त्याला तर मी कधी पाहिलाही नाही समोर, पण ज्याला ते त्यांनी सर्कल करून दिलेलं आहे त्या व्यक्ती तो त्या शेवटच्या माणसावर चालताना दिसतो, गावातला असेल चालताना दिसतो आहे, त्या गावातच झालेला व्हिडिओ असेल तो बहुतेक. आणि तो चालताना त्याच्या गळ्यात कुठे शिवसेनेचा मफलर दिसतोय का किंवा काही आहे का? आता एखादा रॅलीमध्ये एखाद्या बरोबर चालत असेल तो आमचा झाला का? हा ठीक आहे, मग तुम्हाला वाटतं ना तर तुम्ही चौकशी करा. अरे तुम्ही इतके मोठे राज्याचे नेते, राज्याचा कारभार पाहणारे, तुम्ही इतक्या लोकांना तिकीटं दिले, काय काय डिंगा हाकत होत तुम्ही, तर तुम्ही जा ना, पहा ना काय चौकशी करायची. मी तुम्हाला सांगितलं ना, याच्यापेक्षा सोपं सांगितलं उपाय तुम्हाला. या सगळ्या विषयामध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल तर नार्को टेस्टला तुम्ही पण तयार होता, मी पण होतो, आणि ज्याने ज्याने आरोप केला त्याला पण करायला लावा. नार्को टेस्ट करा ना, समाजासमोर सगळा विषय येऊ द्या खऱ्या अर्थाने. मी स्वतः पहिल्यांदा पत्र देतो, मग तुम्ही नंतर द्या. तुम्ही पहिला पत्र देतो, मग तुम्ही नंतर द्या तुमचं स्वतःचं पत्र, की मी पण नार्को टेस्टला तयार. अशी एखाद्या टेस्टला तयार व्हा ना कधीतरी. तुम्ही जितकं खरे आहे ना, सत्यवान आहात ना तुम्ही, तुम्ही बोलता येतं का हातात पुरावा घेऊन एका हातात असं बोलतो. एखादी रॅली एखाद्या गावातून चालली आणि त्याच्यामध्ये एखादा माणूस कोण जात असेल तर तो त्या रॅलीतला झाला का? अशा तुमच्या हजार रॅल्या आहेत, मग तुमच्या हजार रॅल्यांमध्ये हजार लोक असे दिसतील. आणि राहिला गुन्हेगारीचा विषय, तर गुन्हेगार खऱ्या अर्थाने तुमच्यातून जाणवतो.
प्रचारादरम्यान जे आहे अ, आता ताफ्यावरती त्या ठिकाणी गोळीबार झाला देखील आपण आरोप केला होता. काय नेमकं घडलं होतं?
मी प्रचाराच्या पहिल्याच दिवशी अ, याला अ, याच्यात गेलो, अ, प्रचारात गेलो पहिल्याच दिवशी, त्याच दिवशी माझ्यावरती तिथं एक गोळीबार हल्ला झाला. आता समोरच्या व्यक्तीने मला एक दीड महिन्यापूर्वी पैशाची थोडी मागणी केलेली होती, की किती केली ते नव्हता विषय, पण त्यांनी म्हटलं आम्हाला मदत करा, नाही तर आम्ही तुम्हाला फिरू देणार नाही. तर अ, त्या गोष्टी दीड महिन्यात त्यांनी मी कंटिन्यू मतदारसंघात फिरत राहिलो, तर माझ्यावरती कधी हल्ला झाला नाही आणि एकंदरीतच मी प्रचारात लागलो आणि माझ्यावर हल्ला झाला. याच्या मागे काही एक तथ्य असू शकते.
काय वाटतं? दोन आपले या ठिकाणी जे आहे दोन फुटेज आहेत, राजकारण याच्यामध्ये
असूही शकते आणि नसूही शकते, पण जो मास्टर माइंड आहे याची नार्को टेस्ट झाल्याशिवाय याच्यातनं काही तथ्य बाहेर निघणार नाही.
त्यानंतरही तुमच्या गाडीवर दगड.
त्यानंतरही माझी एक वडोदा गावातून प्रचार फेरी आटपून मी रात्री पावणे नऊ वाजता तालखेडा गावाजवळ माझ्या गाडीवरती रात्री दगडफेक झाली. तर मला हे अजून मला असं माहीत पडलं की माझे काही काही गावी आता विरोधकांकडून बॅनर फाडण्यात आले. तर माझे बॅनर आता उजनी रस्त्याला बोदवडला मला एक आता एवढ्यात फोन आला की भाऊ तुमचे दोन तीन बॅनर लोकांनी तिथं फाडलेले आहेत, तरी ते बॅनर काढून घ्यावं.
या संदर्भात आपण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे वगैरे दाखल केले?
गोळीबाराच्या संदर्भात गुन्हे दाखल झालेले आहेत आणि दगडफेकीच्या संदर्भात आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे.
वारंवार तुमच्यावरती हल्ले होत आहे, काही ना काही कारण होत आहे. नेमकं काय आहे याच्यामध्ये, काही राजकीय वगैरे आहे का?
माझ्यामुळे कोणाचं नुकसान होत असेल तर त्याच्यात सांगता येत नाही. असंही कोणाचा व्ह्यू म्हणजे कोणाची दृष्टी असेल की विनोद सोनवणेमुळे आपल्याला काही नुकसान होते आहे, याचं काही तथ्य असेल तर सांगता येत नाही.